नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे. ही खुशखबर पी एम किसान योजनेच्या एकोणावीसवे जे हप्ता आहे या संदर्भात आली आहे. तुम्ही या पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पी एम किसान योजनेच्या संदर्भात दोन मोठ्या अपडेट्स आलेल्या आहे. पहिली अपडेट्स आहे ती पी एम किसान योजनेबद्दल करण्यात आलेली आहे की त्याबाबत, आणि दुसरी अपडेट ही आहे पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्याबाबत केव्हा एकोणावीसवा हप्ता कधी वितरित केला जाईल, तसेच किती रुपया वितरित करण्यात येणार आहे हे जाणून घेण्यासाठी योजनेबद्दल काय काय करण्यात आले आहे हे आधी आपण जाणून घेऊया. त्यानंतर ही दोन नंबरची अपडेट आपण पाहूया. पहिली अपडेट म्हणजे पी एम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यापासून लाभ घेण्यासाठी अर्थात नवीन नोंदणी करण्यासाठी ही कागदपत्रे द्यावी लागणार आहे. त्यामध्ये पहा, पती व पत्नीचे आधार कार्ड, भूमी अभिलेख, नोंदणीप्रमाणे दस्तावेज म्हणजेच जमीन नोंदणीचा फेरफार आठो सात बारा, त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँकेतील खाते नंबर आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर ही कागदपत्रे आता पी एम किसान योजनेच्या नवीन नोंदणी करण्यासाठी आवश्यक आहे. आणि या योजनेमध्ये ऑनलाईन पद्धतीने किंवा तहसील कार्यालयामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार. त्यानंतर दुसरी अपडेट आहे एकोणावीसवा हप्ता वितरित करण्यासंदर्भात महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात घोषणा केली होती की आम्ही पुन्हा निवडून आल्यास म्हणजेच राज्य आमचे महायुती सरकार पुन्हा आल्यास आले असे की पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान या दोन्ही योजनांमध्ये वर्षाला बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये देऊ. आता या पी एम किसान योजनेचा हप्ता हजार ऐवजी अडीच हजार रुपये मिळणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणावीसव्या हप्त्यापासून लाभार्थ्यांना अडीच हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. हा एकोणावीस व हप्ता लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. नवीन वर्षाच्या जानेवारी महिन्यात पहिल्याच आठवड्यात हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे पी एम किसान योजनेसंदर्भात या दोन महत्त्वपूर्ण अपडेट आले आहे. पी एम किसान योजनेबाबत तुमच्या इतर काही प्रश्न असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी व साठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.